बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
शिरपूर तालुक्यातून जाणाऱ्या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गावरती कळमसऱ्याच्या पुढे तिरंगा पेट्रोल पंप जवळ आपण जर का बघितलं तर डिवायडर वरती हे झाड वाढलेलं आहे. हे झाड आपण बघू शकतो, डांबरमध्ये ते मुरलं गेलेलं आहे आणि मध रस्त्यावरती डिवायडर वरती हे झाड वाढवलं गेलेलं आहे. 3 वर्षापासून हे झाड इथं असंच आहे. NHAI चे अधिकारी किती वेळा इथून गेले, कोट्यवधी रुपयांचा निधी या रस्त्याच्या मेंटेनन्ससाठी आणि काळजी घेण्यासाठी वापरला जातो, तो सँक्शन केला जातो, पण रस्त्यावर आज एवढं झाड असून सुद्धा NHAIच्या कुठल्याच अधिकाऱ्याचं यावर लक्ष गेलं नाही. म्हणून आज शिरपूरकरांच्या वतीने, शिरपूर तालुक्याच्या जनतेच्या वतीने आम्ही शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून या विद्रोही झाडाचा तिसरा वाढदिवस आज साजरा केलेला आहे. या झाडाला जगवण्यासाठी NHAIने फार मोठी भूमिका निभावलेली आहे. महामार्गावरती मध रस्त्यावरती हे झाड आहे. अनेक वेळा इथून वाहनधारकांना रात्री बेरात्री त्रास होतो, पण तरी सुद्धा परवा एक अपघात झाला, पण परमेश्वर कृपेने तो माणूस वाचला. कदाचित NHAI कोणाचा तरी बळी जाण्याची वाट बघत आहे, तेव्हाच या विद्रोही झाडाला इथून काढलं जाईल, अनधिकृत झाडाला इथून काढलं जाईल. NHAIच्या अधिकाऱ्यांच्या, प्रशासनाच्या, शासनाचा आम्ही इथं तीव्र निषेध व्यक्त करतो. तुमच्या निष्काळजीपणामुळे हे झाड इथं इतकं वाढलेलं आहे आणि आता जर का कोणाचा अपघात किंवा कोणाचं काही जर या झाडामुळे जर झालं तर याला सर्वस्वी जबाबदार हे NHAIचं प्रशासन असेल. आणि आम्ही दरवर्षी या दिवशी आणि या झाडाला समस्त शिरपूरकरांच्या वतीने, शिरपूर तालुक्याच्या जनतेच्या वतीने या विद्रोही झाडाचा वाढदिवस आम्ही करणार आहे. याबाबतचा ईमेल आम्ही पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, नितीनजी गडकरी, NHAIचे अधिकारी यांना देखील दिला आहे, परंतु ते कामात व्यस्त असल्या कारणाने वाढदिवसाला इथं येऊ शकले नाही. म्हणून शिरपूरकरांच्या वतीनं आम्ही वाढदिवस साजरा करून त्यांना हा मेसेज पोहोचवत आहोत.
4 वर्ष झाले बाबूलाला. चलो, चलो, चलो. हमारे बाबू का झाड़ को है ना, 4 वर्ष हो गया. दोघी.